नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याकडे काय होतं माहिती का, पाहुणे आले तर आपण काय करणार, पाहुणचार काय करायचा, खूप काही विचार डोक्यामध्ये असतात आणि कमी वेळेत काय जमेल हा एक आपल्या डोक्यामध्ये प्रश्न असतो. तर आज आपण ही जी रेसिपी करणार आहोत तर अगदी कमी वेळेत होती. तर इथे मी घेतलेलं हे गव्हाचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ मी इथे चाळून घेतलेलं आणि हे जे पीठ आहे मी इथे दळून आणताना गिरणीमधून थोडंसं जाड आणून घेतलं, जसं आपण तळलेल्या पिठ्या करतो ना त्या टाईपमध्ये आपल्याला हे पीठ लागतं इथे. तर इथे मी आता याच्यामध्ये टाकून घेते. तर आपल्याकडे किती जणं पाहुणे येणार त्यानुसार इथे आपल्याला करता. आता माझ्याकडे तिघं जण आहे, त्यानुसार मी इथे दोन बाउल पीठ घेत आहे. तर इथे मी दोन बाउल घेतलेले आहे, तुम्ही तुमच्यानुसार घ्या, कारण आता तुमच्याकडं कमी जास्त पाहुणे असतात आणि आपल्याला कमी वेळेत करायचे, तर हिच्यासाठी आपल्याला तेल पण खूप कमी लागतं. तर सर्वात प्रथम मी आता इथे टाकून घेणार आहे ओवा आणि हा ओवा आपल्याला हातावरती छानपैकी चोळून घ्यायचा आहे, कारण ओव्याने सुगंध पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते, त्याच्यामुळे इथे तुम्हाला ओव्याचा वापर करायचाच आहे. आणि याच्यामध्ये मी टाकणार चवीनुसार मीठ. आणि इथे मी आता गरम करायला तेल ठेवलेलं आहे, आपल्या याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि अगदी एक संघ आपल्याला इथे करून घ्यायचं आहे, कारण सर्व पिठाला आपलं तेल लागेल या पद्धतीने आपण इथे छानपैकी हातावरती चोळून याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता तेल गरम होत आहे आणि अगदी कमी वेळेत होते, तुम्ही नक्की करून बघा. आता पूर्ण याला आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे गरम असतं त्यामुळे आपण इथे चम्मचच्या साहाय्याने एक संघ करून घेणार आहोत. जर कदाचित तुमच्याकडे जाड पीठ नसेल तर तुम्ही इथे आपलं गव्हाचं पीठ आणि तिच्यामध्ये रव्याचा वापर करा. इथे कोणतीच पूर्वतयारी करायची गरज पडणार नाही तुम्हाला, खूप छान होतात आणि कमी वेळेत होतात. आता इथे मी पूर्ण एक संघ करून घेणार आहे याला. आणि आपलं पीठ थंड झालं असेल तर दोन्ही हातावरती घेऊन त्याला आपल्याला या पद्धतीने अशी छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय, बघा तुम्ही पूर्ण याला आपलं तेल लागलं ना तर खूप छान टेस्ट पण येते आणि खुशखुशीत होतात, नरम होतात. बघा तुम्ही आता मी पूर्ण इथे मिक्स करून घेतलेलं आहे छानपैकी. तर इथे आपण आता पाणी टाकून एक छानपैकी घट्ट गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी घट्ट करायचा आहे आपल्याला, पातळ करायचा नाही आहे. घट्ट्यामुळं गोळा जर केला ना लाटायला पण छान आणि करायला पण सोपे जातात आपले.
इथे आपल्याला ह्या बिट्ट्या करायच्या आहे, पण आपल्याला न उकडता करायचे आहे आणि कमी वेळेत करायचा आहे. तेलाचा वापर खूप जास्त होत नाही आहे. तुम्ही बघ, जे तळलेले बिट्टे असतात आपण जे उकडून घेतो त्यांना खूप जास्त तेल लागतं, तर इथं तेल खूप कमी लागतं. आणि ते बघा तुम्ही कमी पाण्याचा वापर करून मी असा घट्ट गोळा करून घेत आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, इथे आपल्याला कमी कमी पाणी टाकतच इथे आपल्याला छानपैकी एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. घेतलेले तुम्ही बघू शकताय. इथे आपल्याला कुठे पंधरा मिनिटासाठी किंवा पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं नाही, आपण अगदी काही सेकंदातच हे इथे छोटे छोटे गोळे करून आपण हे लाटून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण इथे याला छानपैकी तेल लावून घेणार आहोत आणि तेल लावल्यानंतर इथे मी छोटासा गोळा घेते. आपल्याला हा गोळा इथे लाटून घ्यायचा आहे. इथे आपण छोट्या आकारातच करणार आहोत, त्याच्यामुळे इथे आपल्याला छोटाच गोळा घ्यायचा आहे. कारण छोटे गोळे जर घेतले तुम्ही आणि तयार केले आपण ह्या बाट्या तर अगदी कमी वेळेत होतात, त्याला खूप जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे ते छोटे छोटे गोळे घेऊन आपण हे तयार करणार आहोत. आणि जर तुम्ही घरी जर एकटेच असाल ना तर नक्की ट्राय करून बघा, कारण कमी वेळेत होती. त्यामुळे आता इथे आपण छानपैकी तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर याचे पुडे खूप छान निघतात, त्याच्यामुळे ते तुम्ही सर्व साईडने ते तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी याला अशी दुमत मारून घेतलेली. या पद्धतीने इथे आपल्याला छानपैकी दुमत मारून घ्यायचे, याने लेयर्स खूप छान पडतात, बघू शकता तुम्ही. आणि याला मी या पद्धतीने घडी मारून घेतलेली आहे आणि याला आपण मध्ये बोट टाकून याला छानपैकी त्याचे गोल गोल करत घेणार आहोत. आणि साईडमध्ये बोट टाकलेले तुम्ही बघू शकता, कारण इथे आपल्याला आत पोकळ ठेवायची, त्याच्यामुळे आपण इथे अशी छानपैकी ते बोटाच्या साहाय्याने त्याला अगदी पोकळ ठेवायची, कारण ती खूप लवकर तयार होते. नंतर आपण त्याला या साईजमध्ये असे तिला चिपकून घेणार आहोत. तर बघा तुम्ही या पद्धतीने आपल्याला ती अशी गोल गोल करत घ्यायची आहे आणि आतून अगदी पोकळ होती ती, त्याच्यामुळे या पद्धतीने जर आपण केली तर. आणि नंतर परत त्याला आपण यास ती गोल गोल फिरवत घ्यायचं आहे. आणि बघा हे असं ओपन जर असलं ना आतमध्ये तेल जाऊन खूप लवकर ती तळून तयार होते.
थोडंसं त्याचं तोंड आपल्याला ओपनच ठेवायचं आहे. तर बघा तुम्ही, आपल्याला या साईजमध्ये करायचे आहे आणि कमी वेळेत होतात तयार पण त्या. तर इथे मी आता सर्व करून घेते. इथे मी आता सर्व वाट्या करून घेतलेल्या. तर आपण इथे चाकूच्या साहाय्याने याला थोडेसे असे होल पाडून घेऊ, जेणेकरून त्या खूप लवकर तळल्या जातात. सर्व याला मी आता इथे करून घेते. तर मी इथे एक पातेलं घेतलं आहे आणि पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्याला कमी तेलाचा वापर करायचा आहे. यामधलं पण तेल आपलं उरतं, त्याच्यामुळे इथे आपण कमी तेलाचा वापर करणार आहोत. आता थोडंसं तेल आपण इथे गरम करून घेणार आहोत. अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, खूप तापून घ्यायचं नाही बिलकुल. तर इथे आपलं तेल थोडंसं गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत आणि जर तुमच्याकडे पातेलं नसेल तुम्ही ते कढईचा पण वापर करू शकता. आता इथे मी सर्व टाकून घेते. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया आणि मी गॅसची फ्लेम अगदी कमी गॅस कर केलेला आहे याच्यावरती. आपल्याला एकदम लो गॅसवरती आपल्याला ह्या करून घ्यायचं. आपण दहा मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे आपल्या याला बिट्टीला दहा मिनिटं झालेले. तर आता आपण याला परत ही साईड पलटून घेणार आहोत. आता मी ते सर्व पलटून घेते. आता परत आपण इथे झाकण ठेवून दहा मिनिटासाठी दुसरी साईड छानपैकी तळून घेणार आहोत. इथे आपल्याला दहा मिनिटं झालेले. आता आपण इथे याला चेक करून घेऊ. मी आता हे झाकण काढून घेते. तर इथे आपले हे तळून तयार झाले, तुम्ही बघू शकताय याला छानपैकी कलर आलेला आहे आणि अगदी कमी वेळेत होता. आता मी हे तेलामधले हे सर्व काढून घेते आणि तुम्ही बघू शकता आपले तेल किती लागले, कारण आपण जितके तेल टाकले होते तिच्यातले अर्ध्याच्या वरती तेल जसे तसेच आपल्या पातेल्यामध्ये बाकी आहे.
तुम्ही किती छान सॉफ्टली तयार झालेलं आहे आपल्या. आणि अगदी कमी याच्यावरती तुम्ही तूप टाकून वरणासोबत किंवा मिरची भाजीसोबत कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि अगदी कमी वेळेत होतात. पाहुणे आल्यानंतर अगदी कमी वेळेत तयार होणारी आपली ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.